नमस्कार मित्रांनो, Aditya painting services या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी आपलं सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण सध्याला जे घर बघत आहात तर या ठिकाणी आपण कलरचं काम चालू केलेलं आहे आणि सध्याला वॉलपुट्टीचं काम चालू आहे. या ठिकाणी आपण पूर्ण single coat double coat wall putty भरून घेणार आहोत. या ठिकाणी हे एक रूम आहे, इकडे एक रूम आहे बघा, आणि हा एक मोठा हॉल आहे. तर या ठिकाणी आपण पहिल्यांदा सिंगल कोट पुट्टी भरणार आहोत. त्यानंतर त्याच्यावर सिंगल कोट झाल्यानंतर वाळल्यानंतर आपण डबल कोट पुट्टी भरणार आहोत. पुट्टी भरून झाल्यावर आपण पूर्णपणे त्याला घासून घेणार आहोत चांगल्या पद्धतीने आणि त्याच्यानंतर आपण या ठिकाणी डॅमशीट प्रायमर मारणार आहोत. डॅमशीट प्रायमर याच्यामुळे मारणार आहोत की याच्या खाली आपण रॉयल लक्झरी इमल्शन हा कलर वापरणार आहोत. रॉयल कलरचं वैशिष्ट्य असं आहे की स्मूथ फिनिशिंग येते. आपल्याला पाहिजे असेल तर ग्लॉस तर ग्लॉस, मॅट तर मॅट, पाहिजे तशी फिनिशिंग येते आणि कमीत कमी आठ ते दहा वर्ष आपल्याला परत घराला कलर करायची गरज पडत नाही. आपल्या जरी घरामध्ये भिंतीला जर अशा चिरा पडल्या असतील किंवा असं नाही का पूर्णपणे स्लॅब वगैरे काळ पडला असेल किंवा घर जर जुनं जर झालं असेल तर माझं सजेशन असं राहील की डायरेक्टली कलर करण्यापेक्षा घराला पुट्टी करणं हा एकदम सर्वोत्तम उपाय आहे. हे बघा, या ठिकाणी जे चिरा असतात ह्या चिरा पुट्टीमध्ये पूर्णपणे क्लिअर होतं होतात. भिंतीला फिनिशिंग येतं, स्मूथनेस येतं. हे बघा, आता पहिला हात मारलेला आहे परंतु तरी देखील अतिशय उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी भिंतीला फिनिशिंग आलेली आहे. हे बघा, खूप जुनं बांधकाम, जुनं काम असल्यामुळे हे बघा घराची कशी दुर्दशा झालेली आहे. तर पुट्टीमध्ये हे जे काही झालेलं आहे मेंटेनन्सचं काम ते सगळं क्लिअर होणार आहे मित्रांनो. हे बघा, या ठिकाणी देखील मोठमोठ्या चिरा आहेत भिंतीला. तर वालपुट्टीचा ज्यावेळेस डबल हात येतो मित्रांनो त्यावेळेस हे चिरा वगैरे सर्व काही या ठिकाणी क्लिअर होतात. त्यामुळे माझं सजेशन अस हेच असेल की तुम्ही जर घराला कलर करण्याचा निर्णय घेत असाल तर प्लीज कलर करण्याच्या अगोदर पूर्णपणे घराला वालपुट्टी करून घ्या आणि त्याच्यानंतर आपण कलर करा. हे बघा, या ठिकाणी आपण पुट्टी बनवलेली आहे. एशियन पेंटची पुट्टी आहे ही. चाळीस किलोची एक बॅग येते वालपुट्टीची. पाहिजे तेवढ्या प्रमाणात आपण थिकनेस ठेवून पाणी टाकून या ठिकाणी पुट्टी आपण मिक्स करू शकतो. त्यानंतर आपण ते भिंतीवर डायरेक्टली ॲप्लाय करू शकतो. तर ह्या कामाला पूर्ण होण्यासाठी कमीत कमी आपल्याला नऊ दिवस लागतील, कारण पुट्टी सिंगल हात, डबल हात, त्यानंतर घासणे, त्यानंतर प्रायमर आणि त्याच्यानंतर कलर हा खूप मोठा कालावधी असतो. त्यामुळे कमीत कमी नऊ ते दहा दिवस या कामाला आपल्याला लागतील. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा.
जर काही शंका असेल तर प्लीज कमेंट करा आणि स्क्रीनवर तुम्हाला आमचा नंबर दिसेल. आपल्या घराचं जर घराचं, बंगल्याचं, इमारतीचं जर काम असेल कलरचं तर प्लीज आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.